नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र साक्षी विरुद्ध पुरावे जमा करण्यासाठी अर्जुन आणि सायली दोघांनी वेषांतर केलेलं असतं आणि एका बुटीकमध्ये आलेले असतात. तेवढ्यात त्यांना पुरावा मिळणारच असतो. तर तेवढ्यात बुटीकची मालकीण येते आणि ती म्हणते, कस्टमरला काय हवं ते दाखव, पण तू रजिस्टर कशाला बाहेर काढला आहे, ठेवून देते आतमध्ये. आणि त्यामुळे आता त्या दोघांचाही प्लॅन खराब होतो आणि इकडे मात्र ते दोघेही नाराज होऊन तिथून बाहेर पडतात. दुसरीकडे मात्र आता लगेचच जेव्हा मधुभाऊंचा फोटो सयाजीराव बघतो तेव्हा तो म्हणतो, ह्याला कुठंतरी पाहिलं आहे. तर आता लगेचच महिपत म्हणतो, आठव बाबा, ह्याला लई शोधतो आहे मी, हा म्हातारा पण सापडत नाही आणि त्याच्याकडनं लिहून घेतलेली चिठ्ठी सुद्धा सापडत नाही. आणि इकडे मात्र आता दोघीही जण खूप त्याच विचारावर विचार करत बसतात की कुठे असेल हा. दुसरीकडे आता सायली अर्जुनला म्हणत असते की आता खरंच खूप टेन्शन आलं आहे, काय माहिती कधी सापडतील आणि पुरावे आपण किती दिवस मधुभाऊंना तिथे ठेवायचं. आणि ह्या विचारामध्ये आता ते खूपच टेन्शनमध्ये असतात. दुसरीकडे आता पूर्ण आजी घरी आलेली असते आणि कल्पना मात्र तिला अश्विननी सांगितलेली न्यूज देते आणि अश्विन आता तन्वीशी लग्न करणार हे ऐकून मात्र पूर्ण आजीला प्रचंड आनंद होतो. त्यानंतर मात्र आता रविराज लग्नाला तयार होईल का या गोष्टीचा विचार त्यांना पडतो. त्यामुळे कल्पना आता प्रतिमाला फोन करून होळीचं आमंत्रण देत असते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे अर्जुन आणि सायलीला मात्र मधुभाऊंचं टेन्शन असतं. दुसरीकडे मात्र आता होळीच्या सणानंतर आता मधुभाऊंना पुन्हा महिपतचे माणसं उचलतात. त्यामुळे आता अर्जुन तिथे पोहोचतो आणि सायलीसुद्धा. आणि आता मधुभाऊंना मात्र ते सोडवतात आणि आता गुंडांशी हातापाई करताना मात्र तिथे आता लगेचच त्याच्या जोडीला ऋषिकेश सुद्धा येतो आणि आता मधुभाऊंवर जेव्हा गोळी चालवली जाते तेव्हा मात्र ती गोळी आता जानकी स्वतःवर झेलते आणि आता इकडे ऋषिकेश, सायली आणि अर्जुन जोरातच जानकी म्हणून ओरडतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.